नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि असं काय घडणार आहे 15 एप्रिल नंतर की ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव 4600 पार. चला बघूयात. जर आपण आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. याच्या खाली सोयाबीनचा बाजारभाव जाण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. यामुळे निच्चांकी स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो. म्हणून जागतिक सोयाबीनचा बाजारभाव 15 एप्रिल नंतर खूप मोठी नाही पण काही प्रमाणात तेजी दाखवू शकतो.
या तेजीचा फायदा कुठेतरी देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला मिळू शकतो. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 4200 ते 4500च्या दरम्यान आहे आणि हा निच्चांकी स्तर आहे, याच्या खाली सोयाबीनचा भाव राहू शकत नाही आणि हा एक जमेचा मुद्दा आहे. त्याबरोबरच देशामध्ये सोयाबीनची विक्री ही दिवसेंदिवस घटत आहे. 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री प्रचंड घटणार आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे आणि हाच तो आधार की जो सोयाबीनच्या भावाला 15 एप्रिल नंतर 100% 4600 पार घेऊन जाणार आहे. मग सोयाबीनचा भाव जर 15 एप्रिल नंतर 4600 पार झाला तर अशा परिस्थितीत आपण काय करायचं लक्षात घ्या. जास्त घाई नको, गडबड नको. 4600चा भाव मिळाला की इथं 50% सोयाबीनची करा विक्री, त्यानंतर 100-200ची तेजी येऊ द्या, तिथं 50% सोयाबीनची विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही. म्हणून टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तरच होईल आपला या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.